नमस्कार, माझं नाव सुप्रिया सागर साळोखे. मी प्रभाग क्रमांक 7 क मधून उभी आहे. माझे जे पक्षश्रेष्ठी आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांनी, शिवसेना या पक्षाने माझ्यावर जी जबाबदारी दिली आहे, तसेच माझे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगोले साहेब, तसेच शहर प्रमुख मोदी साहेब यांनी जी माझ्यावर आमच्या सामान्य घरातील नागरिकाला तिकीट देऊन जी जबाबदारी माझ्यावर दिली आहे ती मी सक्षमपणे पार पाडेन आणि जनतेची मला साथ लाभेल. जनतेने मला साथ द्यावी ही नम्र नम्र विनंती आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही
प्रभागातील समस्यांबद्दल काय सांगाल? नेमक्या काय समस्या आहेत?
प्रभागामधील समस्या, आता 5 वर्ष झालं आपल्याला नगरसेवक नसल्यामुळे बऱ्याच समस्या उपलब्ध झालेल्या आहेत. आपला भाग हा पूर्ण मध्यवर्ती ठिकाणी आलेला आहे, शहर मध्यवर्ती ठिकाणी. त्यामुळे वाहतुकीची समस्या फार मोठी झालेली आहे. पार्किंगची समस्या तर आपल्या पर्यटक जे येतात बाहेरून त्यांना पार्किंगची समस्या हा मोठा सगळ्यात मुद्दा झालेला आहे. सहज जरी बाहेर पडलं तरी आपल्याला गल्लीतून चालतासुद्धा येईना झाले. तसेच ड्रेनेज समस्या पण भरपूर मोठी आहे. गटारी वगैरे ह्या समस्या मला मोठ्या समस्या पहिल्यांदा सोडवायच्या आहेत. तसेच बऱ्याच आपल्या भागातील मुलांसाठी मैदाने वगैरे, मैदानांची दुरावस्था वगैरे झालेली आहे, त्यासुद्धा पूर्ण करायच्या आहेत. तसेच माझ्या भगिनी, आपल्या भगिनींना मला प्रोत्साहन द्यायचं आहे, आपल्या भगिनींना पुढं आणायचं आहे. विविध भगिनींसाठी आपल्या विविध उपक्रम राबवायचे आहेत, बचत गट वगैरे अशा माध्यमातून महिलांना बाहेर पडून प्रोत्साहन द्यायचं आहे मला.